राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय, आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करायची गरज नाही. आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती. मात्र आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता लाडक्या बहिणींची मे महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता साधारणतः तीन हजार कोटी रुपयांच्या चेकवरती देखील राज्य सरकारने सही केली असून आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी तब्बल लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता बँकांची नावे आणि जिल्ह्यांची नावे देखील आली असून आता सर्वात आधी बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यासोबतच आता सुरुवातीला पाच बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता या पाच बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता पाच बँकेमध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता ह्या पाच बँका कोणत्या असणार आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता पैसे वाटपासाठी तीन याद्या जाहीर झाल्या आहेत. या यादीमध्ये तुमचं नाव आलं तर आता सर्वात आधी तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. पण आता यादीत नाव आणण्यासाठी तुम्हाला ते एक छोटंसं काम करावं लागणार आहे. हे काम खूप महत्त्वाचं आहे. ते करण्यासाठी आता आधार कार्ड असणे गरजेचं आहे. तेवढं काम पूर्ण होताच लगेच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता एकंदरीत जर विचार केला तर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी आणि गॅस सिलेंडरच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम करताच लगेचच कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे पण पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. त्याचबरोबर आता राज्य सरकारची लाडक्या बहिणींसाठी अजून एक मोठी घोषणा झाली आहे, ते म्हणजेच की आता प्रत्येक लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपये आता मिळणार आहेत. तुम्हाला देखील आता तब्बल चाळीस हजार रुपयांची गरज असेल तर आता काहीच काळजी करू नका, कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत देण्यामध्ये येणार आहे. तर मग आता तब्बल चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे, त्याचबरोबर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी आणि गॅस सिलेंडरसाठी देखील काय करावं लागणार आहे, त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बारा जिल्ह्यातील आणि पाच बँकांमध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा होत आहे, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या.
तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य शासनाचा आता महत्त्वाचा निर्णय झाला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता पहिला टप्पा देखील वाटप सुरू होतच आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील त्याचबरोबर उपमुख्यमंत्री असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मात्र आता मे महिन्याच्या हप्त्याकरिता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता कोणतं छोटंसं काम केल्यानंतर हप्त्याची रक्कम लगेच मिळणार आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे निवडले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील लाडक्या बहिणींना टप्प्याटप्प्याने आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येत आहे ते आपण पाहूयात. तर आता या ठिकाणी पाहू शकता बारा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडरच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या बारा जिल्ह्यांमध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता भंडारा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दहावा हप्ता जमा झाला असून आता अकराव्या हप्त्याचे वाटप भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता भंडारा जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. आता भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा देखील आता महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी मिळणार असून सोबतच आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता तिसरा जिल्हा आहे तो म्हणजेच की पुणे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून पुणे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये असतील आणि मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे देखील आता पैसे पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर चौथा जिल्हा आहे लातूर, पाचवा जिल्हा सोलापूर असेल, त्यानंतर सहावा जिल्हा सातारा, सांगली, कोल्हापूर या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता यामध्ये अमरावती देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी मुंबई देखील जिल्ह्याचा समावेश आहे. या ठिकाणी नंदुरबार असेल, धुळे असेल या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे, ती देखील आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. गॅस सिलेंडर योजनेचा पहिला हप्ता आठशे तीस रुपयांचा मिळणार आहे. असे आता तीन हप्ते तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. पहिला हप्ता आठशे तीस रुपयांचा असेल, दुसरा हप्ता आठशे तीस रुपयांचा असेल आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकूण आता दोन हजार चारशे नव्वद रुपयांचा लाभ आता तुम्हाला मिळणार आहे. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या वार्षिक दोन हजार चारशे नव्वद रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता तुम्हाला तुमचा जो घरातील गॅस आहे तो आता महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे, म्हणजेच की आता गॅस तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला आता तुमचा जो गॅस आहे तो तुमच्या नावावरती सुरुवातीला करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या नावावरती गॅस केला तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला आता फक्त एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता लगेचच मिळून जाईल. त्यासाठी आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता अर्ज करायचा आहे. यासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन चौकशी करू शकता, जेणेकरून तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला की लगेचच तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये आता जमा होतील. त्याचबरोबर आता सर्वात आधी कोणत्या पाच बँकेमध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक. जर तुमचं आता पोस्टामध्ये खातं असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता पोस्ट बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता पोस्ट बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचा आता लाभ मिळणार आहे. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की एस बी I bank. तुमचं जर आता एस बी आय बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता सुरुवातीला पाच बँकेमध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा होत आहे. यामध्ये पहिली बँक म्हणजे पोस्ट बँक आणि दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता एस बी आय बँक. या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी देखील तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील सांगणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की S D F C bank.
या देखील बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. चौथी जी बँक आहे ती म्हणजेच की आता I C I C I या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. आणि पाचवी जी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बरोडा या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचा आता या पाच बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची आता रक्कम जमा होईल. आता अकरावा हप्ता मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. त्यापूर्वी आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. तर आता चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. राज्य सरकारची मोठी घोषणा झाली आहे. आता प्रत्येक लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपये मिळणार आहेत. तुम्हाला देखील आता गरज असेल म्हणजेच की आता तुम्हाला काही छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आता तुम्हाला देखील शंभर टक्के चाळीस हजार रुपये मिळणार आहेत. ते देखील आता राज्य सरकारने घोषणा केली असून आता तुमच्या देखील बँक खात्यावरती तब्बल चाळीस हजार रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. यासाठी तुम्हाला देखील आता एक छोटासा अर्ज करायचा आहे. हर हा अर्ज केल्यानंतर तुम्हाला देखील आता तब्बल चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य आता मिळणार आहे. कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला तब्बल चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य मिळालं तर ते आता कसं वापस करायचं ते देखील सांगत आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारची मोठी घोषणा झाली आहे. आता प्रत्येक लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये मिळणार आहेत. तुम्हाला तुम्हाला देखील आता गरज असेल तर तुम्हाला देखील आता चाळीस हजार रुपये शंभर टक्के मिळणार आहेत. आता ती पैसे पुन्हा सरकारला देण्याची गरज पडणार नाही, कारण की आता जसा लाडकी बहीण बहीण योजनेचा हप्ता मिळेल तसा आता तो बँकेकडे जाईल. म्हणजेच की तुम्ही जर आता चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज घेतलं तर ते तुम्हाला आता वापस भरण्याची देखील गरज नाही. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तब्बल तुम्हाला चाळीस हजार रुपयांचा लाभ एक खट्याच मिळणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा हप्ता एक खट्याच तुम्हाला आता चाळीस हजार रुपयांचा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः तीन हजार कोटी रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी तुम्हाला आता दोन छोटीशी कामे करून घ्यावी लागणार आहेत. आता हे दोन कोणते कामे केल्यानंतर मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता आधार कार्ड लागणार आहे. आता तुमचं जर तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर काहीच काळजी करू नका. आता तुम्हाला आधार कार्डापासून म्हणजेच की तुम्हाला आधार कार्डची आता ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आता तुम्हाला ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे.
जर तुम्ही ई के वाय सी नसेल केली तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत. पहिलं म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला आता बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. हे देखील तुम्हाला आता महत्त्वाचं काम करून घ्यावं लागणार आहे. तर आता काहीच काळजी करू नका, कारण की तुम्हाला देखील आता मे महिन्याचा अकरावा हप्ता सोबतच आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा होतील. आता काहीच काळजी करू नका. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.